नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611.
शिवसेना वेगळी झाल्यापासून कर्जत मतदारसंघात उपजिल्हाप्रमुख Nitin Sawant यांनी पक्षाची मशाल सांभाळत ती तेवत ठेवली. त्यामुळे या तरुण तडफदार नेत्याकडे सर्वसामान्य नागरिकांपासून तरुणांचा कल वाढलाय. दरम्यान नुकतंच कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य तरुणांनी सावंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केलाय. दरम्यान या पक्षप्रवेशामुळे प्रस्थापित पक्षांना मात्र मोठा धक्का बसलाय. कर्जत तालुक्यात आता आगामी निवडणुकांचे रंग दिसायला सुरुवात झाली आहे. तर शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख Nitin Sawant यांच्यासह कट्टर शिवसैनिकांनी सामान्य नागरिकांच्या अडीअडचणीला प्राधान्य दिलंय. त्यामुळे ठाकरे गटाकडे नागरिकांचा कल मोठ्या प्रमाणात असल्याचं लक्षात येत आहे. दिनांक 7 जुलै रोजी कर्जत तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीमधील असंख्य तरुणांनी उपजिल्हा प्रमुख Nitin Sawant यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवालय इथं पक्षप्रवेश केला. यामध्ये संदेश हजारे, संदेश जोशी, आकाश शिंगे, निखिल गोमारे, योगेश बारशी, मोहम्मद अमीर, प्रथमेश चंदे, हर्षद खंडवी, अबू चौधरी, आदेश तावरे, राहुल गाढे, नीरज कामरी, अमोल गवळी, संचित गोमारे, कल्पेश कराळे, प्रभू प्रजापती, अकलेश कुमार, बंटी वाघे, मनोहर माळी, अमित खाडे, चेतन गोमारे, अभिजित गायकवाड, सुरेश चौधरी, मयूर गोमारे, जनार्दन हजारे, अक्षय वाघे, दर्शन मसणे, रुपेश दळवी, गणेश लहाने, रुपेश कराळे आदी तरुणांचा समावेश आहे. दरम्यान तरुणांच्या या मजबूत फळीमुळे शिवसेना तालुक्यात आणखी जोमानं वाढत असल्याचं चित्र आहे. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख Nitin Sawant, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, कर्जत विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत पांडुरंग हडप, कर्जत तालुका युवाधिकारी प्रथमेश मोरे, युवासेना तालुका चिटणीस कल्पेश खाडे, उपतालुका प्रमुख दशरथ भगत, माजी सभापती पंढरीनाथ राऊत, उमरोली जिल्हा परिषद विभाग प्रमुख योगेश भोईर, दहिवली पंचायत समिती विभाग प्रमुख मिलिंद सोनावळे, दहिवली पंचायत समिती संघटक अजय शिंगटे, उमरोली पंचायत समिती अधिकारी अजय कराळे आदींसह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आणि युवा सैनिक उपस्थित होते.